Vasai Virar शहर महानगरपालिका हद्दीतील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, कॅन्सर पीडित, डायलिसिस रुग्ण व शालेय विद्यार्थ्यांना मोफत बस पास सवलत देण्यात येत आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या बससेवेची माहिती मिळण्याकरिता आपली बस या ॲपद्वारे बसच्या स्थितीबद्दल माहिती देण्यात येत आहे. या योजना महानगरपालिका हद्दीतील प्रवाशांपर्यंत व नागरिकांपर्यंत पोहोचविणे तसेच परिवहन सेवेसंदर्भातील सूचना व मागण्या नागरिकांकडून जाणून घेण्याकरिता परिवहन सेवा आपल्या दारी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाचा शुभारंभ आमदार क्षितिज ठाकूर यांच्या उपस्थितीत विरार येथील विवा महाविद्यालयाजवळ करण्यात आला. यावेळी परिवहन समिती सभापती कल्पक पाटील यांच्यासह माजी सभापती, माजी नगरसेवक, परिवहन सेवा समिती सदस्य यांची उपस्थिती होती. परिवहन सेवा आपल्या दारी उपक्रम अंतर्गत ही बससेवा दिनांक वीस जानेवारी रोजी नालासोपारा व एकवीस जानेवारी रोजी विरार विभागात फिरणार असून नागरिकांना बससेवा उपक्रमांची माहिती देऊन नागरिकांच्या सूचनाही घेणार आहे. या उपक्रमाबाबत परिवहन समिती सभापती कल्पक पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
परिवहन सेवा आपल्या दारी या बस सेवेचा शुभारंभ झालेला आहे. कशा प्रकारचा हा उपक्रम आहे?
वसई विरार शहर महानगरपालिका अंतर्गत आपण एक परिवहन सेवा आपल्या दारी ह्या उपक्रमाची आज सुरुवात केलेली आहे. माननीय आमदार क्षितिज ठाकूर यांच्या हस्ते, आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही सेवा लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. लोकांच्या मागण्या आणि सूचना यामध्ये आपण याचा विचार केला जाणार आहे प्रामुख्याने. तसेच महिलांना, बालकांना, दिव्यांगांना ज्या फॉर्मचं वाटप करण्यात येते, फॉर्मचं वाटप करण्यात येणार आहे आणि त्यांना त्या संदर्भात आपण त्यांचे जे फॉर्मचे जे I D card आहे ते त्यांना आपण घरपोच पोहोचवणार आहोत.
ही बस सेवा कशा प्रकारे सेवा देणार आहे?
ही बस आपली जशी चालतोय सेवा तशीच सेवा देणार आहेत. फक्त यामध्ये लोकांच्या मागण्या आहेत, ज्या काही ठिकाणी बसचा बस कमी आहेत किंवा फेऱ्या कमी आहेत, तर आपण फेऱ्या आणि बस वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत.